हे ताईच्या हातात द्या, ताईच्या ताईच्या हातात द्या. चार चार अंडी द्या, चार.
हे ये ना मागे पटकन. समोर सरकार आहे सगळ्यांनी. असं वाचव. अरे असं अरे काय हे मोबाईल घे ना भाई मागे. साहेब साहेब.
स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाका, बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाका. आता काय महाराष्ट्रात फक्त बोनविटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का? दुधात बोनविटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का? गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का? मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? ह्या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का? आणि म्हणून आपण ही सु योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली. आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा यांनी अंड्यांचं प्रमाण वाढवलंय.
हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा? कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत एक युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहाराने समाज संख्येने कमी आहे. आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी आहेत, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्यामुळे राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय.
तर ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं म्हणलंय, एकंदरीत काय एकंदरीत आता वादाला?
आणि हा हा असं आहे की हा हे हे शाकाहारी येतो कुठनं, हा वाद येतो कुठनं? ज्याला ते आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोनविटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देतो आम्ही. आमची पोरं प्यायला तयार आहेत ना. एकच प्रश्न विचारतो, गरीबों की जान जान नहीं होती सेठ. आम्ही पन्नास रुपये कापतो आहोत आणि ते आमच्या छोट्या भावांना देतो आहोत. लाडक्या बहिणी नाही म्हणणार ना. लाडक्या बहिणींना सांगा, पन्नास रुपये कापून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत. त्या लाडक्या बहिणी प्रेमाखातर देतील.
सर.
हिंदी में, हिंदी में.